नमस्कार सगळ्यांना, Shree Swami Samarth. तर सणासुदीचे दिवस म्हटलं की पहिलं काम कुठलं असतं तर ते म्हणजे संपूर्ण घरातील साफसफाई. आणि तेच मी आता केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण घर स्वच्छ करून घेतलेलं आहे, बाल्कन्या स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, झाडांची जी काही काळजी आहे ती घेतलेली आहे. आणि आज आहे तीन तारीख आणि आज आपल्या शारदीय नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आहे. आणि आपल्या या नवरात्री उत्सवाच्या तुम्हाला सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. तर जसं की आपण संपूर्ण घर स्वच्छ करतो सणासुदीच्या दिवशी, तसंच संपूर्ण देव्हारा तर आपल्याला पहिला स्वच्छ करायला लागतं. आणि देव्हाऱ्यातील देवी देवता सगळं काही मी आज स्वच्छ करून घेतलेलं आहे अगदी मनासारखं. आणि आज रंग आहे पिवळा, तर मग पिवळ्या रंगाची उधळण म्हणून सगळीकडे पिवळा रंग मी जास्तीत जास्त वापरलेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपल्या पूजेची सुरुवात कधीही उंबरठ्याच्या पूजनाने होते. तर उंबरठ्यासमोर रांगोळी काढलेली आहे आणि उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलेलं आहे. त्यानंतर उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे. धूप दीप लावून छान अशी पूजा झालेली आहे उंबरठ्याची. कसं आहे, आपल्या नवरात्रीच्या उत्सवामध्ये या गोष्टीची खूप गरज असते. आणि त्यानंतर आपल्या दारासमोर आपण जे दिवा ठेवतो किंवा पणती ठेवतो तर त्याच्याखाली काहीतरी ठेवणं गरजेचं असतं. आणि म्हणूनच मी थोडेसे तांदूळ ठेवते आणि त्यावर मग आपलं जे दीप असतं तर ते ठेवते. आणि त्यानंतर आपल्या दाराला आपण आजच्या दिवशी छान असं तोरण लावतो, आंब्याच्या पानांची डहाळी लावतो. कारण कुठल्याही छान अशा दिवसाची सुरुवात किंवा सणासुदीच्या दिवसांमध्ये मंगलमय सुरुवात करण्यासाठी आंब्याच्या पानांची जी डहाळी असते ना ती घरासमोर लावली जाते. तर इकडे कोकणामध्ये ही प्रथा आहे आणि प्रत्येकाची प्रथा वेगवेगळी असते, जसा आपला कुळाचार असतो तशी. तर आमच्याकडे जशी प्रथा आहे तशी मी सगळं काही मी म्हणजे सांभाळण्याचा, जपायचा प्रयत्न करते. तर नवरात्रीच्या उत्सवामध्ये या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये बरंच काही केलं जातं. आणि आज आहे घटस्थापना, तर बऱ्याच लोकांकडे घट बसवले जातात, घटाची स्थापना केली जाते. पण आपल्या संपूर्ण कुटुंबामध्ये जर कोणी घटस्थापना करत असेल, कोणाकडे घट बसवले जात असतील तर संपूर्ण कुटुंबाने प्रत्येकाच्या घरी घट बसवणं जरुरी नसतं. आपण आपल्याप्रमाणे म्हणजे आपल्याच्याने जे होईल ती आपल्या देवी आईची सेवा करायची असते, पूजा करायची असते.
तर आमच्याकडे सुद्धा असंच आहे, घट एखाद्याने बसवले तर आम्ही सगळेजणच घट बसवत नाही आणि म्हणूनच मी याप्रमाणे आता पूजा करते आहे. आपलं जे मंगल कलश असतं ना तर ते आपल्या कुलदेवीचं असतं, हे तर तुम्हाला माहीतच आहे. आणि जर तुम्ही तुमच्या देवाऱ्यामध्ये कुलदेवीची या मंगल कलशाची स्थापना केलेली नसेल तर या दिवसांमध्ये नक्की करा. आणि आज मी आपल्या मंगल कलशाला छान असं सजवलेलं आहे, कारण नऊ दिवस आता मंगल कलश त्याच्या जागेवरून हलणार नाही आहे, त्याची फक्त आपण पूजा करायची आहे. आणि हे देवी आईचं रूप एवढं सुंदर दिसत आहे ना, काय सांगावं. तर दुसरी गोष्ट म्हणजे akhand diva, अखंड दिव्याची मी स्थापना आज करत आहे. कुठली सेवा करत आहे तर ही सेवा महत्त्वाची आहे या नऊ दिवसांमध्ये. आणि या अखंड दिव्याची स्थापना करण्या अगोदर तुम्ही बघतच असाल मी काय करते आहे. एक छान असं वस्त्र घेतलं, तांदळाची रास ठेवली आणि त्यानंतर अष्टदल कमळ काढलं किंवा तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता. त्यावर हळद कुंकू आणि अक्षदा वाहिल्या आणि त्यानंतर या दिव्याची मी त्याच्यावर स्थापना केलेली आहे. तर पाहू शकता किती छान आणि सुंदर आता आपल्या देवाऱ्यामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. तर आता फुलं वगैरे अर्पण करत आहे, त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करणार, नंतर मग छान अशी पूजा करून घेणार. धूप दीप तर लावलेलंच आहे, धूप लावणार आणि नंतर मग कर्पूर आरती करून घेणार. तर आपल्या देवी आईची आपण दोन्ही वेळेला म्हणजे सकाळ संध्याकाळ पूजा झाल्यानंतर छान अशी आरती करून घ्यायची असते या नऊ दिवसांमध्ये. आणि त्यानंतर जी काही आपण म्हणजे पूजा अर्चना करतो त्यानंतर नित्यसेवा जी काही असते ती करून घ्यायची. आणि त्यानंतर देवी आईची जी काही सेवा आपण ठरवलेली आहे करायची तर ती करायला बसायचं. तर या नऊ दिवसांमध्ये मी आपले जे दुर्गा सप्तशती अध्याय असतात तर ते वाचणार आहे. तर एकाच दिवशी रोजच्या दिवशी संपूर्ण पाठ करणं हे शक्य नसतं सगळ्यांनाच, मला देखील नाही आहे, त्याच्यामुळे मी रोज अध्याय वाचन करणार आहे. आणि हे अध्याय कसे वाचायचे तर ते देखील तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देते किंवा इथे स्क्रीनवर देखील तुम्हाला दिसेलच. तर रोजच्या दिवशी एक अध्याय म्हणजे पहिल्या दिवशी एक अध्याय आपण वाचायचा आहे दुर्गा सप्तशती ग्रंथातील. आणि त्यानंतर रोजच्या दिवशी कसं वाचायचं आहे तर ते त्याची माहिती मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि स्क्रीनवरसुद्धा तुम्हाला दिसेलच. सोबतच महालक्ष्मी अष्टकम देखील मी नऊ दिवस वाचणार आहे, जे मी नित्यसेवेत देखील वाचते. तसेच Shree Swami Samarth मंत्राचा आणि आपल्या देवी आईच्या मंत्राचा सुद्धा माळीवर जप करणार आहे.
तर इथे जी आपली घंटा आहे त्याचीसुद्धा मी छान अशी पूजा करून घेतलेली आहे. तर कुठल्याही सेवेची सुरुवात आपण करतो ती आपल्या स्वामींच्या स्तवनाने. तर स्वामींचं स्तवन आधी वाचून घेतलं, नंतर संपूर्ण देवी देवतांच्या आरत्या करून घेतल्या, आपल्या देवी आईची आरती केली आणि त्यानंतर मग स्वामींच्या Swami चरित्र सारामृतातील अध्याय वाचले, जे नित्यसेवेचाच आपला भाग आहे आणि आज गुरुवार देखील आहे. तर ते झाल्यानंतर मग आपल्या दुर्गा सप्तशती ग्रंथातील पहिला अध्याय मी वाचून घेतलेला आहे. तर माझ्याकडे सध्या ग्रंथ नाही आहे, त्याच्यामुळे मी माझ्या मोबाईलमध्ये पी डी एफ फाईल असते ना, तर ती डाउनलोड केलेली आहे या ग्रंथाची आणि मोबाईलमधूनच मी वाचन वगैरे सगळं काही त्यानुसार करत असते. तर मागे जेव्हा गुरुचरित्र अध्यायाचं पारायण केलं होतं तर त्यावेळेससुद्धा दुर्गा सप्तशती पाठ मी केलेलं होतं. तर त्यावेळेस पण मी मोबाईलमधूनच केलं होतं. पण आता लवकरच ग्रंथ मी आणणार आहे किंवा शक्य झालं तर प्रिंट काढून घेणार आहे. तर अशा प्रकारे आजची पूजा देखील माझी करून झालेली आहे. तर या नऊ दिवसांमध्ये आपण आपल्या देवी देवतांना हलवायचं नसतं, म्हणजे पूजा पूजा वगैरे करायची असते, जसं की रोजची आपण पूजा करतो, धूप दीप लावून नैवेद्य दाखवतो, तर सगळं काही करायचं आणि जे जे काही संकल्प आपण केलेला आहे त्यानुसार आपण आपल्या देवी आईची, आपल्या स्वामींची आणि देवाऱ्यातील सगळ्या देवी देवतांची सेवा करायची, जप करायचं, ध्यान करायचं, पठण श्रवण सगळं काही करायचं. कारण हे नऊ दिवस फार म्हणजे फार असे मंगलमय असतात. देवी आईचा अंश असतो सगळीकडे आणि जिथे देवी आईला खूप सुंदर आणि सकारात्मक वातावरण दिसेल ना, तर तिथे देवी आई आकर्षित होते आणि म्हणूनच आपल्याकडून जे काही होईल ते सगळं काही करायचं. तर पाहू शकता देवी आईचं रूप किती छान असं दिसत आहे, नाही का? तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पूजा करू शकता.
Dim dum da na da dim da na da dim dum da na da dim da na dim dum da na dim dum da na da dim da na na o da ni da da ni da na di da na na
तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि भेटूया पुढच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shree Swami Samarth. स्वामींचा आणि आपल्या देवी आईचा आशीर्वाद तुम्हा सगळ्यांवर कायमच असू दे, ही मंगलमय अशी प्रार्थना.
da na dim da na da dim da na da na da di na di na da na da na dim da na da.